मित्रांनो, मान्सून 17 जूनला संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागानं जाहीर केलंय. सुरुवातीला मान्सूनच्या प्रवासाचा वेग सुसाट होता, त्यामुळं 2-3 दिवसातच त्यानं निम्मा महाराष्ट्र व्यापला. पण नंतर तो ढेपाळला. तब्बल 20 दिवस एकाच जागेवर रेंगाळला. अशा या लहरी मान्सूनचा पंढरीच्या वारीशीही घट्ट संबंध आहे. तो कसा आहे तर आपण पाहूच, पण यंदा वारीच्या काळात महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात पाऊस किती आणि कसा असेल, पावसाबाबत काही चिंता असेल का, याचं उत्तर आपण देणार आहोत. पंढरीची वारी आणि मान्सूनचा संबंध काहीसा बिघडत चाललाय, तो कशामुळं हेही आपण उलगडणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या वारी विशेष हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, वारीच्या तोंडावरच मान्सूननं महाराष्ट्र व्यापलाय. 6 जुलैला आषाढीचा सोहळा आहे. तोपर्यंतच्या पावसाचा आढावा घेण्यासाठी हवामान विभागाने दिलेल्या नकाशांचाही आधार आपण घेऊ. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, वारीच्या काळात महाराष्ट्रात पाऊस कसा असेल हे सांगण्यापूर्वी आपण वारी आणि पावसाचा संबंध थोडक्यात उलगडणार आहोत. जून महिना सुरू झाला की मान्सून बरोबरच वारीचेही वेध लागतात. वारीचं संपूर्ण वेळापत्रक मान्सूनच्या पावसाशी आणि शेतीबरोबर जोडलेलं आहे. म्हणजे जूनमध्ये मान्सूनचा पाऊस सुरू होण्यापूर्वी मशागतीची कामं केली जातात. पावसानंतर पेरणी होते आणि त्यानंतर पिकं खुरपणीला येईपर्यंतच्या काळात पंढरीची वारी असते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 100हून अधिक संतांच्या पालख्या पंढरीच्या वाटेवर येतात. आळंदीहून निघणारी माऊलींची पालखी आणि देहूतून निघणारी तुकोबांची पालखी त्यात अग्रभागी असते. पैठणहून निघणारी संत एकनाथ महाराज पालखी, त्र्यंबकेश्वरहून निघणारी संत निवृत्ती महाराज पालखी, सासवडवरून निघणारी संत सोपानदेव आणि संत चांगाटेश्वर महाराज पालखी, जळगावच्या मुक्ताईनगरमधून निघणारी संत मुक्ताबाईंची पालखी, अमरावतीच्या कौंडण्यपूरहून निघणारी रुक्मिणी मातेची पालखी, पंढरपूरची संत नामदेव महाराज पालखी, अहिल्यानगरच्या पिंपळनेरहून निघणारी संत निळोबाराय महाराजांची पालखी, या काही मानाच्या पालख्या महाराष्ट्रात आहेत. मित्रांनो, मी अनेक वर्ष देहू आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्याचं वार्तांकन केलंय. त्या अनुभवातून वारी आणि पालखी सोहळ्याच्या रंजक माहितीचे व्हिडिओही आपण आपल्या चॅनलवर केलेत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक देईल, ते व्हिडिओही एकदा नक्की पहा. अशा या पालख्यांबरोबर 10 ते 12 लाख वारकरी दरवर्षी पंढरीच्या वाटेवर असतात.
पेरणीची कामं उरकून वारीला आलेल्या शेतकऱ्यांची संख्या त्यात मोठी असते. त्यामुळं वारी आणि मान्सूनचा घट्ट संबंध आहे. हा संबंध का बिघडला हे आपण पाहूच, पण त्यापूर्वी वारीच्या संपूर्ण कालावधीत वेगवेगळ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागात, प्रत्येक जिल्ह्यात पाऊस कसा असेल याचा आढावा आपण पहिल्यांदा घेऊ. 19 ते 26 जून या टप्प्यातल्या पावसाच्या अंदाजाचा महाराष्ट्राचा हा नकाशा पहा. एक्सटेंडेड रेंज मॉडेलच्या या नकाशात गडद हिरव्या रंगात जास्त पाऊस असेल तर हिरवा रंग फिकट होत गेलेल्या भागात पावसाचं प्रमाण कमी असेल. 19 ते 26 जून या कालावधीत कोकण विभागात मुंबई, ठाण्यासह संपूर्ण किनारपट्टीच्या भागात पाऊस जास्त असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं पश्चिमेकडे घाट विभागात पावसाचा जोर राहणार आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात कमी अधिक प्रमाणात पाऊस राहणार आहे. या ठिकाणी 24 नंतर पावसाचं प्रमाण काहीसं वाढेल. सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात मात्र तुलनेत पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र अर्थात खानदेशात 19 ते 26 जून या कालावधीत सुरुवातीच्या टप्प्यात नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाऊस राहील. इतर जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यात पाऊस कमी असेल, पण 23 किंवा 24 जून नंतर नाशिकसह जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात सुरुवातीच्या टप्प्यात जालना, परभणी आणि बीड या जिल्ह्यात पाऊस असेल. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यातही काही भागात पावसाची शक्यता आहे, पण काही ठिकाणी पाऊस तुलनेत कमी असेल. विदर्भामध्ये 19 ते 26 जून या कालावधीत सुरुवातीच्या टप्प्यात गडचिरोली, बुलढाणा, गोंदिया या जिल्ह्यात काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्रही कमी अधिक प्रमाणात पाऊस असेल, पण 26 जून नंतर प्रामुख्यानं पूर्व विदर्भात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळं 26 जून पासून जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच्या पावसाचाही थोडक्यात आढावा घेऊ. कोकणात या काळातही कमी अधिक प्रमाणात पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात पाऊस राहील. सोलापूर आणि सांगलीत पाऊस तुलनेत कमी असेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाऊस असेल. इतर जिल्ह्यात पाऊस होईल, पण त्याचं प्रमाण कमी असेल. मराठवाड्यात 26 जून नंतर जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि जालना या जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस असेल, पण इतर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी होईल. विदर्भात मात्र 26 जून नंतर पूर्व भागात पाऊस जास्त असेल. गडचिरोली, गोंदिया, बुलढाणा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यात काही भागात पावसाचा जोर राहील.
मित्रांनो, वारकरी पंढरीच्या वाटेवर असताना पाऊस कसा असेल याचं हे थोडक्यात चित्र होतं. पण मान्सून येताना त्याचा कालावधी काहीसा विस्कळीत होतोय. अशातच तो काही भागात नको इतका धोधो कोसळतो, तर काही भागात अत्यंत कमी बरसतो. अशा वेळी शेतकऱ्यांना पेरणी आणि वारीचा मेळ साधणं अनेकदा कठीण जातं. त्यामुळंच वारी आणि मान्सूनचा संबंधही काहीसा बिघडलाय. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.